सकाळची वेळ होती. आई स्वयंपाकघरात काम करत होती तर आजी देवघरात दिवा लावत होती. अचानक टीव्हीवर एक बातमी आली आणि त्या एका ओळीनंच घरातील शांतता संपली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामतीजवळ भीषण विमान अपघात, अपघातात 5 जणांचा मृत्यू. हे वाचताच आईचा हात थरथरला. क्षणभर आई आणि वृद्ध आजी जागीच स्तब्ध झाले. काहीच सुचेनासं झालं. एवढ्या मोठ्या पदावरचा माणूस, सतत जनतेसाठी धावपळ करणारा नेता असा अचानक अपघातात गेल्याची बातमी ऐकून मन सुन्न झालं. ब्रेकिंग न्यूज सुरूच होती. विमान अपघात, प्रवास, कार्यक्रमासाठी निघाल्याची माहिती, प्रत्येक ओळ मन अधिक अस्वस्थ करत होती. आईच्या डोळ्यात पाणी आलं. कुणाच्या घरावर कधी अशी वेळ येईल हे सांगता येत नाही, असं म्हणत तिनं डोळे पुसले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. सर्व भावूक झाले.